सांगली जिल्ह्यातील एरंडोली जिल्हा परिषद गटातील भाजपच्या उमेदवार जयश्री तानाजी पाटील यां आणि पंचायत समिती गणातील भाजपचे उमेदवार मनीषा पाटील यांचा प्रचार शुभारंभ एरंडोली गावचे ग्रामदैवत जान्हवी देवी मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते प्रचार शुभारंभ करण्यात आला. यावेळी पदाधिकारी आणि मतदारसंघातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी धनगरी ढोल आणि हलगीच्या निनादांमध्ये पदयात्रा काढण्यात आली. मोठे शक्ती प्रदर्शन करत प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. विकासाचं राजकारण करा, भाजपला मत म्हणजे विकासाला मत आहे, पण विरोधकांना साथ म्हणजे विकासाला खीळ बसणार आहे. विकासाला विरोध केला तर तुम्ही स्वतःच्याच पायावर दगड मारून घेतल्यासारखं होईल. एरंडोली जिल्हा परिषद गटातील सर्वांगीण विकासासाठी भाजपच्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करून आमदार सुरेशभाऊ खाडे पुढे म्हणाले, एरंडोली येथील जान्हवी देवी मंदिरासाठी पाच कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल अशी ग्वाहीही आमदार सुरेश खाडे यांनी दिली आहे. तसेच या परिसरामध्ये जलजीवन मिशन स्कीममध्ये घोटाळा झाला, निवडणुकीनंतर या घोटाळ्याचा पर्दाफाश केला जाईल असा इशाराही आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी दिलाय. विकासाचा सलगर पॅटर्न एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये राबवला जाणार आहे अशी माहिती भाजपच्या उमेदवार जयश्री पाटील यांनी दिली आहे. गेल्या पंचवीस वर्षांहून अधिक काळ मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे. उमेदवार निवडत असताना उमेदवारांची तुलना करून मतदान करावे असं आवाहन करून सलगरेचे लोकनियुक्त सरपंच तानाजी पाटील पुढे म्हणाले, एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये विकास करण्यासाठी विरोधकांना त्यांचा व्यवसाय आणि त्यांच्या वसुलीतून वेळ मिळणार आहे काय असा टोलाही सलगरेचे लोकनियुक्त सरपंच तानाजी पाटील यांनी लगावला.
बरोबर ना? हे लिस्ट आहे, प्रत्येक गावाच्या कामाची लिस्ट आहे. आणि एवढे जर पैसे मी दिले असेल तर विकास झाला असेल गावचा. हे आपण आलेले पूल आहेत, हे कुणी मला निवेदन दिलं नव्हतं, पण ही अडचण मी लक्षात घेऊन हे दोन्ही पूल मी बांधून घेतले, त्यासाठी पैसा आणला आपण. गावातले रस्ते झाले, गावाला गाव जोडणारे रस्ते झाले, पाण्याचे एक पाण्याच्या स्कीम, जलजीवन मशीनच्या स्कीमचा मी सांगू इच्छितो की मला असं ऐकायला मिळालं की हे जलजीवनच्या मशी स्कीमचा घोटाळा इथं झाला आहे मोठा. इलेक्शन झाल्यानंतर ह्या घोटाळ्याला निश्चित पर्दाफाश केला जाईल त्याचा, आणि ज्यांनी हे केलं असेल, ज्यांनी झालं असेल त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, हे मी आज सांगतो. तर ह्या दृष्टी दृष्टिकोनातून आपण काम करत असताना आपण हेच मागतो, विकास करून मतदान मागतोय. आम्ही आश्वासन देऊन मतदान मागायला आलेलो नाही आहे. आम्ही तुम्हाला विकास केला आहे, पैसा दिला आहे, विकास झाला आहे, विकास समोर तुमच्या डोळ्यासमोर आहे, मग तुम्ही मतदान करताय कोणाला? आता आले तर हे आम्ही करू, ते आम्ही करू, ते आम्ही करू, आणि हे बाकीचे आहे ते पैसा कुठून आणणार आहे ते? आणि हे आता पॅनल उभा राहिले, यांचे नेते आहेत हे, ह्यांच्याकडे तर कुठं पैसा आहे, कुठून आणणार आहे ते पैसे? तर ह्या अडचणी आहेत सगळ्या.
<coughs> विकास थांबवू नका, विकासाला गती द्या. त्यासाठी भाजपच्या चिन्हावर बटन दाबून आमच्या सगळ्या उमेदवारांना आपण विजयी करा, एवढीच मी आपल्याला सांगतो. जानवे मंदिर हे आमच्या क गटात आहे. क गटातून ह्याला पैसे द्यायची व्यवस्था केली होती आपण. बाकीचं ग्रामस्थांच्या वर्गणीतून, बाकीच्या दा देणग्यातून हे आम्ही कामं आता इथंपर्यंत आणलेलं आहे. पण सगळ्यांचा आग्रह आहे की ब गटात घेऊन जसं बाकीच्या गावांना आपण पाच पाच कोटी दिले, तीन तीन कोटी दिले, तसं आमचं जानरा देवीच्या पण गाव मंदिराला आम्हाला मिळायला पाहिजे. हे जिल्हा परिषद कार्यक्रम संपल्यानंतर निश्चितच आम्ही हे प्रकरण आता कुठं आहे बघून ब गटात ह्या मंदिराला घेऊन आम्ही निश्चितच त्यासाठी पाच कोटीची व्यवस्था करू.
ठिकाणी भाऊ या एरंडोली गावामध्ये, एरंडोली गाव तसं खरोखरच फार चांगलं गाव आहे. या एरंडोली गावामध्ये जे काही संस्कार सुसं सुसंस्कृत पिढी आहे ती टिकवण्याच्या दृष्टीनं आपल्याला चांगला उमेदवार देणं गरजेचं आहे. त्यामुळं उमेदवाराची तुलना करा, तो उमेदवार कसा आहे, हा उमेदवार कसा आहे आणि तो उमेदवार पळणार आहे का, हा उमेदवार पळणार आहे का. आज या ठिकाणी मिरज रस्त्याला सातत्यानं मिरज तालुक्यातला एकमेव सरपंच असेल की गावातल्या विकासाच्या कामाच्या दृष्टीनं रोज सांगली, मिरज, मुंबई, नागपूर अधिवेशन करणारा तुम्हाला सांगली जिल्हा सरपंच भेटणार नाही. लक्षात आलं का? आता त्या पार्टीला अजून ग्रामपंचायतीला सुद्धा निवडून आला नाही, तुम्ही पुन्हा लगेच जिल्हा परिषदला चालला, तुम्हाला तेवढा वेळ द्यायला मिळणार आहे का? तुमचा व्यवसाय आहे, बाकी बाक्या गोळा करायच्या आहेत, वसुली गोळा करायची आहे, वाडावाडी करायला लागणार आहे, ह्यातनं तुम्हाला गावाच्या कामासाठी वेळ कधी मिळणार? ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करावा आणि ज्या पद्धतीनं आपण कन्यादान करतो त्याच पद्धतीनं जे काही पवित्र मतदान आहे ते मतदान सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं विचार करून करावं, एवढी विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला बरंचसं बोलायचं आहे, पण या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं वारंवार आपल्याला गाठीभेटी होणार आहे, त्या त्यावेळेस उर्वरित गोष्टी सुद्धा आपण या ठिकाणी बोलूया. आणि म्हणून या ठिकाणी उमेदवाराची तुलना करून मतदान चांगल्या पद्धतीनं करावं. दोन मतदान टाकायचा तुम्हाला अधिकार आहे, कमळ आपलं चिन्ह आहे, एक जिल्हा परिषद सदस्याचं जयश्री तानाजी पाटील यांचं चिन्ह कमळ आहे, त्याच्यासमोरचं बटन दाबून सेवा करण्याची संधी द्या. पंचायत समितीला आपल्याच गावामधल्या पाटील मॅडम आहेत, त्यांचंही कमळ चिन्ह आहे, त्यांच्या चिन्हासमोरचं बटन दाबून या ठिकाणी आपली सेवा करण्याची संधी द्यावी आणि आदरणीय भाऊंचा हात बळकट करण्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने ताकदीनं कामाला लागायचं आहे.
जर सलगरेसारख्या गावामध्ये मी एवढा काम करू शकते, आम्ही एवढा विकास करू शकतोय, तर सलगरेचं पॅटर्न आपल्या जिल्हा परिषद एरंडोली गटात राबवल्याशिवाय राहणार नाही, एवढे कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगते.